नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी चटपटीत दह्याची चटणी. बनवायला अगदी सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. त्यासाठी मी इथे एक वाटीभर ताजं दही घेतलंय. दही थोडंसं आंबट पण ताजं आणि मलाईदार असेल की चटणी अजून छान लागते. ह्यात घालूया 2 चमचे साखर. तर आपलं दही किती आंबट आहे त्यानुसार साखर घालायची किंवा मग आपल्याला कितपत गोड आवडतंय तेवढी साखर घालायची. ह्यात मीठ खूप जास्त लागत नाही, चिमूटभरच उपवासाचं मीठ घातलंय. आणि आता काय करायचं, अशा एखाद्या चमच्याने हे दही छान फेटून घ्यायचं. भांडं थोडंसं मोठं घेतलं तर फेटायला बरं पडेल. महत्त्वाचं म्हणजे ह्यात गुठळ्या ठेवायच्या नाहीत, प्लेन झालं की छान लागतं. मिनिटभर असं फेटलं की यात घालूया हिरवी मिरची. तर इथे मी अर्धी तिखट हिरवी मिरची घेतली आहे. मिरचीचे तुकडे न टाकता अशी जरा खलबत्त्याने चेचून घेतली की मिरचीचा स्वाद खूप छान येतो. आपल्या आवडीनुसार मिरची कमी जास्त घेऊ शकता. आणखी यात घालूया बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर. कोणाकडे उपवासात कोथिंबीर चालत नसेल तर नका घालू. आता महत्त्वाचं साहित्य ते म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. 1 वाटी दह्यासाठी मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्यात थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी घालते, म्हणजे सगळं छान एकजीव होईल. शेंगदाण्याचं कूट घातल्याने ही दह्याची चटणी एकदम खमंग लागते. फक्त शेंगदाणे भाजताना एकदम खरपूस भाजायचे. जर शेंगदाणे कच्चे राहिले तर छान लागत नाही. पाणी घालताना पण खूप जास्त न घालता आपण घेतलेलं दही किती घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. खूप जास्त पातळ दही असेल तर पाणी कदाचित घालावं लागणारच नाही. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एकदा चव घेऊन बघायची. साखर मीठ कमी असेल तर घालता येईल. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही आणि अगदी पातळही नाही. अशी इतपत असली की साबुदाणा वड्यासोबत व्यवस्थित खाता येते. वरून आणखी थोडी कोथिंबीर घालते. mahashivratri निमित्त तेलात न फुटणारा टम्म फुगलेला कुरकुरीत साबुदाणा वडा, तसेच साबुदाणा न भिजवता झटपट साबुदाणा वडा कसा तयार करायचा या दोनही रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. बघितल्या नसतील तर नक्की बघा आणि बनवून खा. साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडीसोबतही ही दह्याची चटणी खूप छान लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.